आपण आज वाटेवर झोपडी लुक लुक दिवा हे बडबड गीत म्हणणार आहोत. तुम्हाला दिवा माहित आहे का? झोपडी माहित आहे का? झोपडी झोपडी कशी असते?
अशी.
अशी असते, पण कशाची असते झोपडी? झोपडीला काय काय वापरतात झोपडी बांधताना? लाकडं, तुराट्या, बांबू, चवाळ. छान छान. बघा किती माहिती आहे तुम्हाला झोपडीची. म्हणजे झोपडी पाहिलेली आहे, झोपडीमध्ये बसलेली आहात, झोपडीमध्ये राहिलेले आहात. एखाद्या वेळेस शेतामध्ये असलेल्या झोपडीत राहायला पण असतात ना, म्हणजे झोपडी सगळ्यांना माहित आहे. आता मला सांगा, म्हातारी माहिती आहे का तुम्हाला? हा, म्हाताऱ्या बायांना बघितले तुम्ही? मग त्यांच्यासारखी ऍक्शन आपल्याला करायची आहे आणि त्यांच्यावर आधारित आपल्याला हे गाणं म्हणायचं आहे. तर आता आपण सुरू करूया. वाटेवर झोपडी, माझ्या मागं म्हणायचंय. वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सोनार बघा, आमच्या सोनार बघा,
आमच्या गावचा सोनार बघा, आमच्या गावचा सोनार बघा.
नाकातली नथनी देतो मनाला, पायातले पैंजण देतो मनाला,
नाकातली नथनी देतो मनाला, पायातले पैंजण देतो मनाला.
या बया,
या बया,
या बया,
या बया.
मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा सुतार बघा, आमच्या गावचा सुतार बघा,
आमच्या गावचा सुतार बघा, आमच्या गावचा सुतार बघा.
जात्याला खुंटा देतो म्हणाला, जात्याला खुंटा देतो म्हणाला,
जात्याला खुंटा देतो मनाला, जात्याला खुंटा देतो मनाला.
पांगुळ गाडा देतो म्हणाला, पांगुळ गाडा देतो म्हणाला,
पांगुळ गाडा देतो मनाला, पांगुळ गाडा देतो मनाला.
या बया,
या बया, या बया.
या बया, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला, मला कशाला
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचा लोहार बघा, आमच्या गावचा लोहार बघा,
आमच्या गावचा लोहार बघा, आमच्या गावचा लोहार बघा.
कडीला कोंडा देतो म्हणाला, कडीला कोंडा देतो म्हणाला,
कडीला कोंडा देतो म्हणाला, कडीला कोंडा देतो म्हणाला.
या बया,
या बया, या बया.
या बया, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावच्या मॅडम बघा, आमच्या गावच्या मॅडम बघा,
आमच्या गावच्या मॅडम बघा, आमच्या गावच्या मॅडम बघा.
अभ्यासाला पुस्तक देते म्हणाल्या, अभ्यासाला पुस्तक देते म्हणाल्या,
अभ्यासाला पुस्तक देते म्हणाला, अभ्यासाला पुस्तक देते म्हणाला.
या बया,
या बया,
या बया, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला,
या बया. मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला.
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा,
वाटेवर झोपडी लुक लुक दिवा, वाटेवर झोपडी लुक लुक दिवा.
आमच्या गावचे गुरुजी बघा, आमच्या गावचे गुरुजी बघा,
आमच्या गावचे गुरुजी बघा, आमच्या गावचे गुरुजी बघा.
खेळायला लगोरी देतो म्हणाले, खेळायला लगोरी देतो म्हणाले,
खेळायला लगोरी देतो म्हणाले, खेळायला लगोरी देतो म्हणाले.
या बया,
या बया, या बया.
या बया, मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला,
मला कशाला म्हातारीला, मला कशाला म्हातारीला.
ही म्हातारी लईच पळायली बाबा. ही म्हातारी तर इकडून तिकडं, तिकडून इकडंच पळायली. हा? हा? म्हातारी लईच कडक दिसायली, अशी पळायली जोरात जोरात, है ना? आता आवडली तुम्हाला ही? छान छान. हा, आता दुसरं बडबड गीत आहे का? मोबाईल.